जालन्यात मोबाईल टॉवर बॅटरी चोरी करणारी टोळी गजाआड. मोबाईल चोरीचे अनेक गुन्हे उघडकीस. मौजपुरी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. जालन्यासह जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांच्या हद्दीमधील जिओ एअरटेल कंपनीच्या टॉवरवरील बॅटऱ्या चोरी करणाऱ्या टोळीच्या जालन्यातील मौजपुरी पोलिसांनी मुद्देमालासह मुसक्या आवळल्या आहेत. कारवाई सहा ऑगस्ट रोजी करण्यात आली आहे. जालना शहरासह जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये मागील काही दिवसांपासून जिओ एअरटेल कंपनीच्या दूरसंचार मोबाईल टॉवरवरील बॅटरी चोरीचे गुन्हे घडल्याने पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आपापले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रवासी प्रभावी रात्रगस्त पेट्रोलिंग करण्याबाबत आदेश करून दिले होते. पोलीस ठाणे हद्दीतील दूरसंचार मोबाईल टॉवरचे ठिकाणे लक्ष देऊन चेक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने एकतीस जुलै रोजी रात्री गस्तीवर अंमलदार सहाय्यक पो फौजदार प्रकाश जाधव, पोलीस अंमलदार शैलेंद्र आडेकर व धोंडीराम वाघमारे हे ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना जालना ते मंठा हायवे रोड लगत सोलगावन पाटीजवळ धानोरा शेतात श अंतर्गत येणाऱ्या शेतात असलेल्या एअरटेल कंपनीच्या मोबाईल टॉवरजवळ काही आरोपींच्या संशयास्पद हालचाल करत असल्याचे दिसल्याने सदर ठिकाणी पोलीस अंमलदार वाघमारे यांनी टॉर्च उजेड त्या दिशेने मारला असता ते चोरटे त्यांच्या वाहनात बसून तेथून पळाले. पोलिसांना त्यांच्यावर संशय आल्याने त्यांनी पेट्रोलिंग वाहन संशयित इर्टिगा वाहनाच्या दिशेने नेले असता संशयितांनी त्यांची ताब्यातील इर्टिगा गाडी जालन्याच्या दिशेने भरधाव वेगाने पळवली. त्यामुळे रात्रगस्त ड्युटीवरील अंमलदारांनी त्यांच्या वाहनाचा पाठलाग करून उटवद येथील पेट्रोल पंपासमोर स्थग संशयित आरोपीची इर्टिगा गाडी रोखून त्यांना गाडीसह पेट्रोल पंपाच्या आवारात नेऊन गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये बॅटरी चोरीकरिता लागणारे साहित्य मिळून आल्याने आरोपी चोरीच्या उद्देशाने वावरत असल्याची खात्री झाल्याचे झाली. चोरट्यांना जागेवर ताब्यात घेण्यात आले. यात अलीम उर्फ गुड्डू शेख राजा, शेख हसन शेख मोहसिन, राहणार वडजी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम, हल्ली मुक्काम चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर, शुभम अशोक फत्रे, राहुल उर्फ सुनील संजय मेहर, राहणार चिकलठाणा, संभाजीनगर यांना अटक करण्यात आली. या आरोपींच्या ताब्यातील इर्टिगा वाहन क्रमांक एम एच झिरो चार जी डी पस्तीस सव्वीस सह पोलीस ठाण्यात आणून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यांनी जालना, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विविध पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोबाईल टॉवरवरील बॅटरी चोरी केल्याचे गुन्हे कबूल केलेत. त्यांचे चौकशीतून निष्पन्न झाल्याने व चोरी केलेला मुद्देमाल खरेदी करणारे त्यांचे सहकारी नवाब इमाम मोहम्मद अमीरुद्दीन अब्दुल गफ्फार यांच्यासह मौजपुरी पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन, तीनशे सतरा तीन भारतीय न्याय संविधान या गुन्ह्यात अटक करून त्यांच्या विविध गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमाल, मोबाईल बॅटऱ्या, मोबाईल टॉवरच्या एकोणीस बॅटऱ्या, गुन्ह्यात वापरलेले वाहन, आरोपींचे मोबाईल फोन व रोख रक्कम असा दहा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपी आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. आरोपींना जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून मोबाईल टॉवरच्या बॅटऱ्या चोरीले असल्याचे त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. आरोपी सध्या मौजपुरी पोलीस ठाण्यातील कलम तीनशे तीन गुन्ह्यामध्ये पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, परतूर विभागीय पोलीस अधिकारी दादाहरी चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस निरीक्षक राकेश नेटके, सहाय्यक फौ फौजदार प्रकाश जाधव, संतोष धायडे, ज्ञानोबा बिराजदार, पो पोहेका मच्छिंद्र वाघ, राजेंद्र देशमुख, दिलीप गोडबोले, नितीन खरात, नामदेव जाधव, भगवान खरात, दादासाहेब हरणे, नितीन कोकणे, धोंडीराम वाघमारे, शैलेश आडेकर, प्रदीप पाचारणे, अविनाश मांटे, प्रशांत मस्के, सदाशिव खैरे, विनोद इंगळे यांनी केली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.